नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाटण वगैरे काही न करता याच्यातले छान असं चमचमीत असं आपण वड्याची भाजी करणार आहे, जी की आमच्या मराठवाड्यामध्ये अतिशय फेमस अशी आहे. वाटण काही न करता पण एकदम छान भाजी होते ही. तर ती कशी करायची ती मी तुम्हाला सांगते. तर हे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, पूर्ण एक वाटी भरून घेतली आहे. त्याच्यामध्ये काही थोडेसे आपण सुके मसाले टाकणार आहे. तर हे धने पावडर घेतले, पाव चमचा धने पावडर. नंतर जिरे पावडर आपण टाकू अर्धा चमचा. यानंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये हळद टाकू पाव चमचा. आणि नंतर लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा. आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहे थोडंसं, आपलं तुमच्या अंदाजानुसार टाका. मी हा चमचा पाव चमचा टाकलेला आहे. तर आता हे सगळं जे आहे हे साहित्य आपण पूर्ण असं छान मिक्स करून घेऊ. आणि थोडं थोडं आपण याच्यामध्ये पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं असं पाणी टाकून एकदम एकदमच पाणी टाकायचं नाही, घट्ट करायचं आहे आपल्याला पीठ. तर मळून घेऊ आपण. बघा, दरवेळेला सारखं सारखं मसाल्याचं खाऊन किंवा ते वाटण करायचं परत तेच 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 करण्यापेक्षा थोडंसं झटपट परंतु अतिशय त्याची चव न बिघडू देता आपण हे असे साधी अशी भाजी करणार आहे, वड्याची भाजी. आणि माझा नेहमीच असा प्रयत्न असतो की शक्यतो कमीत कमी साहित्यामध्ये आपण कोणताही आपण पदार्थ बनवला गेला पाहिजे आणि तो रुचकर पण असावा आणि शिवाय जास्त तामझाम करणारा नसावा. तर हे बघा, मी एकदम थोडं थोडं करून असं पाणी टाकून मळून घेते पीठ. तर हे अशा पद्धतीनं आपण घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. परत थोडंसं आपल्याला हा तेलाचा हात लावायचा आणि तेलाचा हात लावून आपल्याला ह्याला जोपर्यंत आपण आधण जे आहे त्या आधणला फोडणी देत नाही तोपर्यंत एक दहा मिनिट आपल्याला ह्याला मुरू द्यायचं. हे अशा पद्धतीनं छान एकदम घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घ्यायची. थोडंसं अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक गड्डी लसणाची पूर्ण आपण टाकून खलबत्त्यामध्ये आपल्याला जाडसर ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. बारीक थोडी खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं आपण हे वाटून घेतलं आहे आल्या लसणाची पेस्ट. थोडंसं जाडसरच ठेवायचं. तिकडे कढईमध्ये आता आपण दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. कॅटलीमधली जी पळी असते आपली ती आपण दोन चमचे टाकून घेतले. तर तेल छान आपल्याला आता कडकडीत गरम होऊ द्यायचे. आणि तेल गरम झाल्यानंतर ना सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहे याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे टाकू. जिरे छान फुलू द्यायचेत आपल्याला. आणि नंतर जे आपण आले लसणाची पेस्ट करून घेतली होती ते टाकून घेऊ. अर्धी टाकली आहे, अर्धी आपण नंतर टाकणार आहोत. छान परतून घ्यायची. चांगला याचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत आणि मस्त सुगंध सुटला पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर पूर्ण एक वाटी भरून आपण असा हा बारीक कांदा एकदम चॉप करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. कारण वाटण करायचं नसल्यामुळे आपल्याला कांदा बारीक कापायचा आहे. तर छान सोनेरी कलरवर परतून घेऊ आपण याला. आता कांदा आपला परतून झालेला आहे. बघा हे अशा पद्धतीनं कलर जरा बदलला पाहिजे आणि कांदा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. म्हणजे जास्तही आपण जर याला तळून घेतला कांदा तर वरती तरंगतो आणि त्याच्यामुळे छान लागत पण नाही. त्यामुळे फक्त असं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये टाकू आपण हळद टाकू. नंतर टाकणार आहे मी आपला घरगुती काळा मसाला जो असतो साठवणीचा तो टाकणार आहे. नंतर जिरे आपण टाकलेले आहेत त्याच्यामुळे जिरे पावडर टाकायचं नाही, धने पावडर टाकू आपण याच्यात आणि छान परतून घ्यायचं याला.
आणि नंतर आपण टाकू बेडगी मिरची पावडर टाकू एक चमचा कलरसाठी. तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी कमी जास्त करू शकता. आणि मंडळी, तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या पटकन, कारण माझे असे साधे सोपे आणि दररोजच्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे साधे पदार्थ बनतात तशा पद्धतीच्या रेसिपीज असतात. तर आता हे छान आपण परतून घेतल्यानंतर अर्धा वाटी आपण टोमॅटो पण बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतला आहे आपण, तो पण आपण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि गॅस या वेळेला आपण स्लो ठेवायचा आहे. आता रस्सा करायचा आहे ना आपल्याला आधण, याच्यामध्ये वड्या शिजणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आता ह्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार, म्हणजे आपले टोमॅटो लवकर नरम होऊन जाईल. आणि ह्या वेळेला आपल्याला जे उरलेलं आपलं आल्या लसणाचं थोडंसं ही पेस्ट आहे ती पण टाकून द्यायची. म्हणजे फोडणीमध्ये एकदा टाकली, नंतर आपण परत एकदा टाकलेली आहे. थोडंसं आपण टाकू याच्यामध्ये गरम पाणी शिजण्यासाठी. छान याला आपल्याला झाकून कमी गॅस करून आपल्याला पाच मिनिट चांगला आपल्याला याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपला रस्सा दाटसर होईल. तर आपले टोमॅटो कांदा आता थोडासा नरम होतोय, पाच मिनिट स्लो गॅसवर आपण ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण ह्याची एक चपाती अशी लाटून घेणार आहे. तर आपण पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पीठ लावून जरी लाटलं तरी पण चालतंय. आणि हा असा उंडा करून घ्यायचा आहे आणि खालीवर थोडंसं तेल लावून ह्याला पातळ आपल्याला खालून वरून असं लाटून घ्यायचं आहे. घट्ट ठेवल्यामुळे बघा याचं असं चीर पडते, पण काय हरकत नाही, लाटून एकदम छान होतं हे. तर लाटून घेते मी. तर हे असे आपण पातळ एकदम लाटून घेतलेले आहे. हे अशा पद्धतीनं बघा, हे अशी इतकी पातळ लाटलेली. तर इकडे बघू आपण आपलं हे जे टोमॅटो कांदा आहे ते पण आपलं छान परतून झालं असेल.
छान एकदम बघा, वाटण करायची गरज नाही, चांगले मऊ झालेत आपले टम टोमॅटो कांदा आणि थोडंसं पळीनंच आपण ह्याच्यामध्येच थोडंसं आणखी राहिलेलं काही थोडंफार असेल ते बारीक करून घेणार आहे. मस्त सुगंध सुट सुटला आहे मसाल्यांचा. तर आता हे परतून घेतल्यावर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता गरम पाणी टाकून घेणार आहे. तर हे गरम पाणी केलेलं आहे. आपल्याला जितक्या वड्या करायच्या तितक्या आपण पाणी टाकायचं, कारण शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे जास्तीचं टाकायचं आहे. आणि वड्या शिजत असताना हे जे आपला रस्सा आहे तो दाटसर होतो, त्याच्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला जास्त पाणी टाकायचं आहे. तर आता याला उकळी येऊ देऊ. आता याच्या आपण वड्या करून घेणार आहे. छोटे छोटे अशा छान एकदम वड्या करून घ्यायच्या हव्या त्या आकारात. सुरीच्या ह्या साह्याने करायचं, इकडून नाही करायचं. नंतर ह्या पद्धतीनं दुसऱ्या पण साईडनं हे असे आपण शंकरपाळीचा आकार असतो ना त्या आकारामध्ये करून घ्या. नाहीतर तुम्हाला जो पण काही आकार आवडत असेल त्या आकारामध्ये केलं तरी पण चालतंय. तर असं काही अशाच केल्या पाहिजे किंवा काय कसं जरी केलं तर चव एकच लागणार आहे. फक्त आपल्या डोळ्याला जे काही छान दिसतं ते करायचं. तर हे अशा पद्धतीनं आपण तुम्हाला काढून दाखवते. हे अशी वडी तयार झालेली आहे आपली. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ याला आता. तर आता छान आता उकळी आलेली आहे, मस्त कट पण आला आहे बघा, किती सुंदर कलर तर दिसतोय. आता असे उकळी आल्यानंतर आपण गॅस तर स्लोच ठेवलेला होता. तर आता हे एक एक वडी आपण अशी टाकून देणार आहे. एकदमच अशा घ्यायच्या आणि बदकन असं टाकायच्या नाही, वेगवेगळ्या ठिकाणी जरा छान अशा टाकून घ्यायच्या. आणि या वेळेला आपण गॅस मोठा करणार आहे, म्हणजे पटकन आपली वडी खालून वरती येते शिजून. तर आता काय करायचं, अर्ध्या वड्या अगोदर टाकायचं आणि अर्ध्या वड्या एक दोन मिनटाच्या अंतराने टाकायचं, म्हणजे चिकट होत नाहीत किंवा असं चिकचिक लागत नाहीत. ह्या वड्या एकदम कोरड्या मोकळ्या एकदम होतात. तर आपण टाकून घेऊ आता वड्या. मग आपण टाकत आहेत तोपर्यंतच कसे लगेचच वरती आलेल्या आहेत ह्या वड्या. आता वरती आल्या म्हणजे ह्या चिटकत नाहीत, तर त्यावेळेला आपल्याला गॅस स्लो करायचा आहे या वेळेला. आणि उगी दोन मिनिट आपल्याला थोडंसं अजून शिजू द्यायचं आहे याला, आणि नंतर दुसरी बॅच टाकायची. तर दोन मिनिट झाले, परत गॅस फुल करायचा आहे आपल्याला मोठा, आणि नंतर अशा एक एक आणखी सोडायच्या आहेत, एकदम टाकायच्याच नाही. हे अशा पद्धतीनं तर पूर्ण आता टाकून घेते सगळं.
तर ह्या सगळ्या वड्या टाकून घेतल्यात आपण. आता लगेच आपल्याला हलवायचं नाही याला, थोडंसं खळखळ एकदम असं उकळी येऊ द्यायची, म्हणजे सगळ्या व वड्या आपल्या ज्या आहेत त्या अशा त्याला गरमी लागून त्या गरम पाण्यामध्ये अशा तळून निघाल्यासारख्या वरती येतात. तर आता या वेळेला करून द्यायचं आहे आपल्याला. गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि चांगलं दहा मिनिट एकदम मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे याला. तर आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकणार आहे गरम मसाला. तर हा गरम मसाला आहे तो थोडासा टाकू आपण, असेल तर टाका, नसेल तर काय आपण काळं तिखट तर टाकलेलंच आहे. पण छान आणखी चमचमीत होण्यासाठी थोडंसं टाका असेल तर. तर शिजू देऊ आपण. मग शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते काढून एका प्लेटमध्ये. पाच मिनिट झाले तर छान एकदम मस्त आपली वड्याची भाजी बघा छान शिजलेली आहे. आणि बघा रस्सा पण किती सुंदर झाला आहे, दाटसर असा झाला आहे. तुम्ही ही भाकरी, चपाती किंवा मग ह्याच्यासोबत भातासोबत पण खाऊ शकता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक हिरवी मिरची टाकायची, मधून अशी चिरून घेतलेली आहे ही, आणि ही टाकून द्यायची. याच्यामुळे पण छान चव येते. आणि थोडीशी आपण टाकू याच्यामध्ये कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी थोडीशी आपण कसुरी मेथी टाकणार आहे. ती आपण हातावर घ्यायची, चोळायची, जास्त पण पीठ नाही करायचं. बघा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, मस्त एकदम कसुरी मेथीमुळे वगैरे छान स्मेल येतो. बघा का रस्सा झाला की नाही एकदम दाटसर, वाटण टाकलं नाही काही नाही. तर आता तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर मंडळी हे बघा आपली वाटण न करता एकदम चमचमीत अशी वड्याची छान अशी भाजी. तर या बरं जेवायला लगेच. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 तुमचे धन्यवाद. Thank you.